Audio Jungle.
नमस्ते, आपण पाहत आहात Satara चोवीस तास न्यूज. जन्मदात्या आईचाच केला मुलाने खून. आईने हाताने जेवण दिल्याच्या कारणावरून डोक्यात स्टीलच्या हांड्याने प्रहार करून गंभीर जखमी केल्यामुळे मृत्यू. गुन्हा करून लपून बसलेल्या आरोपी मुलास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि सहकाऱ्यांनी घेतले तात्काळ ताब्यात.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. अ, दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे. यामध्ये जन्मदात्या आईचाच अ, त्याच्या मुलाने अ, निर्घृण खून केलेला आहे. या घटनेची हकीकत अशी आहे की अ, यातील आरोपी मुलगा नामे विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले. अ, त्यावेळेस या आईने मुलगा दारू पिलेला आहे त्यामुळे त्याला तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास चालू केली. सदरचा वाद इतक्या अ, टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही अ, महिला म्हणजेच या महिता मयत संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या. त्यांना पहिल्यांदा दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालय, त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर अ, मृत घोषित करण्यात आले. या अनुषंगाने दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो अ, संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव हा याने गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता. त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. अ, त्याची पुढील अटकेची कार्यवाही, त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत. सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक अ, Vaishali Kadukar madam, D Y S P Y अ, अश्विनी शेंडगे मॅडम अ, यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता अ, मी स्वतः, त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार, त्याचबरोबर अ, गाढवे मेजर, त्यानंतर दडस मॅडम, अ, चालक खाडे मेजर, अ, अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
विशेष प्रतिनिधी अकबर भालदार.